वर्ष झाले.
अठ्ठेचाळीस नाही चोवीस होत्या.
चोवीस
बारा बारा चोवीस वर्ष झाले माणसाच्या माझ्या लग्नाला.
बर. आणि मग
असं वाटतं माझ्या मनाला या जेजुरीला शिकार करावा.
काय वाटत असं
तुझ्या बहिणीला जाऊन सांग.
बर. काय सांगू देवा, आताच्या आता जातो, माझ्या बहिणीचा विचार घेऊन येतो.
लवकर जा.
ऐकलं का माळसाबाई?
काय परदाना?
देवाचं माझं ठरलं.
काय ठरलं?
मुंगळे माराय जायचं,
ए शिकारीला.
स्वर शिकारीला जायचं.
हा ऐकलं प्रधाना, देवाने तू चला स्वारी शिकारीला.
बोला. हो.
शिकार अशी करायची नाही, नाही हात लावायचा, नाही बोट लावायचा, नाही कुठला शस्त्र वापरिता, बिना जरी शिकार झाली पाहिजे.
मग बर.
अशी जर शिकार केली तर जेजूरगडावर यायचं, तसं यायचं नाही.
गेली वा वा.
जायला जाऊन सांग.
लगेच जातो देवा.
हो.
आताच्या आता गेला, माझ्या बहिणीचा विचार घेऊन आला देवा.
परदाना, तुझ्या बहिणीनं काय सांगितलं?
हा. माझ्या बहिणीनं असं सांगितलं, बिनात लावता बिन बोट लावता, कुठला शस्त्र न वापरता, बोट लावायचा नाही, बिनादारी गड जेजुरी, तरच जेजुरीला यायचं, तुमचं तिकडच काळ पांढरं करायचं.
हा, हात लावायचा नाही, शस्त्र वापरायचा नाही, बिनादारी जर शिकार केली नाही तर
माळसाबाई बोलली, नाही तर तुझ्या इची शपथ. कोण म्हणलं ना
बिनादारी जर शिकार केली तर जेजूरगडाला यायचं नाही तर
गेली यायचं, तुमचं तिकडच काळ पांढरं करायचं.
परदाना माझा गंगेवरू घेऊन ये.
लगेच जातो, तुमचा गंग्या वारू घेऊन येतो देवा.
जा लवकर माझा घोड घेऊन ये.
लगेच
अरे ढिबऱ्या घ्या ना, गठोडा वारू घ्यायचं का इकडं कुणी
ती काय चव घालतो.
हा ते सोय.
तुम्ही चाले असते
असं का ते?
चव घाले. हा चौघाले चौघाले सिन्नर तालुक्यात एवढंच राहिलं ते नाही ते.
अरे घोडा आणलं.
देवा श्यामकार न श्यामकार न वारू आणला देवा.
हा, याचं तोंड कुठे हे?
हो, याला तू नाही काय?
अरे
थांबा थांबा. अहो हे नेमक हे नेमकं मी बाबलीच्या झाडाला बांधलं होतं.
हा,
त्या बाबलीच्या झाडाला होते मुंगळे.
हा,
याचं का तोंड मुंगळ्यांना खाल्लं काय?
नाही अरे तोंड फिरवलंय.
हाय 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 देवा, हाय तोंड हाय.
हा, मी आता घोड्यावर
इसत का नाही काय न बा इसलं बर का.
मी आता घोड्यावरती बसणार.
साऱ्या लोक तुम्हाला नाव ठेवणार देवा.
मग
छोटा प्रधान पाय पाय चालला, देव घोड्या बसला, घोड्यावर मी बसतो.
मग तू बसतो?
मग माई कवा हाऊस होणार देवा, नाही का?
हा नाही बरोबर आहे.
माझी हाऊस झाली पाहिजे देवा. बसतो बर का, बसतो.
बसला का?
हो हो.
घोड्याला ते
आय
माझे मल्हारी नटुना,
गवळ्या घोड्यावर बसून,
माझे खंडोबा नटुना,
गवळ्या घोड्यावर बसून
गेला बनवला नाहीला माळसा,
माझा लग्नाचे असून
गेला बनवला नाहीला माळसा लग्नाच्या सोना,
माझ्या मल्हारी नटून,
गवळा घोड्यावर बसून ग ग,
माझ्या मल्हारी नटून
गवळ्या बरोबर बसून
गेला बानूला लैला माझ्या लग्नाचे असून.
लग्नाच्या सोना.
घोडा घोडा गेला या पळून आणि पडल्या तो वडा वाचून.
हो देवा, हे गोड नाही बर का. यांना काही मिनिटात माझी सळई बाहेर काढली असती. नका ना, आता झालं ना गोड्याचं काम.
देव चालला माझा शिकारीला.
काय सांगू देवा, अहो या गोड्यानं मला पाडून दिलं.
अरे घोडे बाबा, हे खूप लांबून आणलंय, बद्रीनाथ केदारनाथहून.
कुठून? केदारीनाथ बद्रीनाथ वरून एक कात आणलं तिकून, एक हात आणलं पण हो बरं जगलं, हो जगलं.
अरे बद दिकीत दिकीत देव चालला शिकारीला. देव गेला पहिल्या वनाला, वन लागलं गवताच.
वनाला बर
देव गेला दुसऱ्या वनाला, शिकार गावाना माझ्या देवाला.
वनाला वा वा
देवा तिसऱ्या वनाला नाही हरी माझ्या देवा नाही खंडोबा राया रे रे देवा दिरे दिदी.
माझ्या नावाच्या मल्हार रे हर माझ्या देवाला खंडोबा रे देवा दिले दिला.
गावाना देवाला नाही हरी माझ्या राया नाही खंडोबा राया देवा दिरे दिदी.
माझ्या ह्या वया पडला रे अरे माझ्या देवाला खंडोबा रे देवा दिले दिला.
परदाना तिसऱ्या वनात आलोय.
आला देवा वनाचा दिसता देवा.
समोर झाड कशाचं दिसतं? या वडाच्या झाडाखाली मी विश्रांती करणार आणि तू माझी सेवा करायची.
बर देवा, मी तुमच्या शेवाया काढणार.
सेवा कळते का तुला? सेवा.
हा म्हणजे
या झाडाखाली मी झोपणार आणि तू माझी सेवा करायची.
बर बर देवा, मी तुमची सेवा करतो.
देव झोपला वडाच्या सावलीला, प्रधान देवाची सेवा करू लागला.
सावलीला वा वा शाल द्या, झोपा देवा. हम्म झोपा.
शाळा आहे का काय आहे?
हाय हाय बस.
आहे आहे आता बरं. देवा उलटाच झोपतो.
प्रधान देवाची सेवा कोकिळा कुई कुई करती,
आजच्या दिवस ग आजच्या दिवसाला कोकिळा कुई कुई करते आजच्या दिवसाला तुमच्या गावात ग कोकिळा कुई कुई करते.
राजा मंदिरी गा मंदिरी बाजावतो, राजा मंदिरी गा मंदिरी बाजावतो.
राजा मंदारी ग राजा मंदारी मंदारी बाजा होतो राजा मंदारी ग मंदारी बाजा होतो.
राजा दशरथी गा दशरथी आनंद होतो, राजा दशरथी गा दशरथी आनंद होतो.
राजा दशरथ ग राजा दशरथ ना दशरथ आनंद होता राजा दशरथ ग दशरथ आनंद होता.
काही काय मातीच्या गा मातीच्या अल्प्यामध्ये, काही काय मातीच्या गा मातीच्या अल्प्यामध्ये.
काय काय माताच्या ग काय काय माताच्या माताच्या हल्पामध्ये काय काय माताच्या ग माताच्या हल्पामध्ये. हा
माझ्या व्रताला गा बसवा गादीवरती, माझ्या व्रताला गा बसवा गादीवरती.
राजा व्रताला ग राजा व्रताला ना बसवा गादीवरती राजा व्रताला ग बसवा गादीवरती.
वने चालला गा लक्ष्मणा सीताच्या पती, वने चालला गा लक्ष्मणा सीताच्या पती.
वणी चाललेला लक्ष्मण सीतापती वनी चालले ग लक्ष्मण सीतापती.
या तिघाची गा शकमाला शकमाला कांती, या तिघाची गा शकमाला शकमाला कांती.
या तिघांची ग या तिघांची ना शिकमाला शिकमाला पती ह्या तिघांची ग शिकमाला शिकमाला पती.
पंचवटीत गा वटीत केले बाई वस्ती, पंचवटीत गा वटीत केली बाई वस्ती.
पंचवटी ग पंचवटी वटीत केली बाई वस्ती पंचवटीत ग वटीत केली बाई वस्ती.
मामा मारित गा आलबाई हरिणा रुपी, दत्त मारित गा आलबाई हरिणा रुपी.
मामा मारिता ग मामा मारिता ना
थोडं लागत
आला बाई हरला रोपी मामा मारी सगळे आला बाई हरला रोपी.
राजा रामाला गा रामाला घेऊन गेला, प्रभू रामाला गा रामाला घेऊन गेला.
राजा रामाला ग राजा रामाला रामाला घेऊन गेलो राजा रामाला गे रामाला घेऊन गेलो.
लक्ष्मण म्हणून गा आवाज त्यांना दिला, लक्ष्मण म्हणून गा आवाज त्यांना दिला.
लक्ष्मण म्हणून ग लक्ष्मण म्हणून आवाज त्याला दिला लक्ष्मण म्हणून ग आवाज त्याला दिला.
सीता बोलती गा बोलती बाबाजीला, सीता बोलती गा बोलती भावाजीला.
सीता बोलती ग, सीता बोलती ना, बोलती बाबाजीला, सीता बोलती ग, बोलती बाबाजीला.
रघुपती ना हो धावा तुमचा केला, रघुपती ना हो धावा तुमचा केला.
रघुपती लगा रघुपती लला धावा तुमचा केला रघुपती लगे धावा तुमचा केला.
रेषा वडून गा लक्ष्मण निघून गेला, रेषा वडून गा लक्ष्मण निघून गेला.
रेषा वाढवून ग रेषा वाढवून ना लक्ष्मण निघून गेला रेषा वाढून ग लक्ष्मण निघून गेला.
कपी रावण गा गोसाई रूपाती आला, कपी रावण गा गोसाई रूपाती आला.
कपटी रावण ग, कपटी रावण गोसाई रूपात आला, कपटी रावण ग गोसाई रूपात आला.
भिक्षा वाढावे गा वाढावे माये मला, भिक्षा वाढावे गा वाढावे माये मला.
भिक्षा वाढवा ग भिक्षा वाढवाला वाढवे बाई मला भिक्षा वाढवा ग वाढवे बाई मला.
रेषा बाहेर गा आदिना नाही मला, रेषा बाहेर गा आदिना नाही मला.
ऋषी बाहेर ग ऋषी बाहेर.